कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. लोटे येथील वारकरी गुरुकुल प्रकरणातील POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपी भगवान कोकरे महाराज आणि शिक्षक प्रितेश कदम यांना खेड न्यायालयानं जामीन मंजूर केला. तब्बल सव्वीस दिवस न्यायालयीन कोठडीत काढल्यानंतर या दोघांना मोठा दिलासा मिळाला आहे. या प्रकरणी खेड पोलिसांनी चौदा ऑक्टोबर रोजी गुन्हा नोंदवून या संशयितांना अटक केलं होतं. त्यानंतर त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली होती. गुरुवारी झालेल्या सुनावणी दरम्यान सरकारी पक्षाने या जामिनाला तीव्र विरोध दर्शवला. मात्र दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं भगवान कोकरे महाराज आणि प्रितेश कदम यांना जामीन मंजूर करण्याचा निर्णय दिला.
आज रोजी कोकरे महाराज आणि त्यांचा संस्थेतील शिक्षक प्रीतम कदम या दोघांवरही दोन गुन्हे दाखल झाले होते. त्या दोन्ही गुन्ह्यामध्ये मेहरबान कोर्टाने आरोपींचा जामीन अर्ज मंजूर केला आहे. सदर जामीन अर्जाच्या सुनावणी दरम्यान सरकार पक्षातर्फे हा जामीन फेटाळण्यात यावा म्हणून हरकत घेण्यात आली होती. पीडित आणि फिर्यादी यांच्यातर्फे देखील वकिलांनी युक्तिवाद करून हा जामीन फेटाळण्यात यावा असं प्रतिपादन मेहरबान कोर्टासमोर दिलं होतं. परंतु या घटनेमागील वास्तव आम्ही मेहरबान कोर्टासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि आज रोजी कोकरे महाराज आणि त्यांच्या संस्थेतील शिक्षक प्रितेश कदम या दोघांचाही जामीन मेहरबान कोर्टाने अटी शर्तींसह मंजूर केला आहे. सध्या सदर प्रकरण हे अद्याप न्यायप्रविष्ट असल्यानं आणि POCSO कायद्याशी निगडीत असल्यामुळं त्याच्यावरती विस्तृत भाष्य करणं उचित होणार नाही. आम्ही एवढंच सांगेन की सत्यमेव जयते या वाक्यावरील विश्वास आणि न्यायव्यवस्थेवरील विश्वास आमचा अधिक दृढ झाला.